ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
भारताच्या प्रमुख ऑटोमोटिव्ह एक्स्पो आणि कॉन्फरन्सपैकी एक असलेले मोटोटेक 2025चे 9 ऑक्टोबर रोजी पुण्यात भव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले. या 2 दिवसीय परिषदेने तंत्रज्ञान प्रदर्शन, उद्योगतज्ज्ञ संवाद आणि धोरणात्मक सहकार्याद्वारे नवकल्पना, शाश्वतता आणि औद्योगिक वाढीचा नवा अध्याय उघडला. ओईएम कंपन्या, घटक उत्पादक, ऑटोमेशन नेते, धोरण निर्माते, संशोधक आणि सप्लाय चेन तज्ज्ञ यांचा सहभाग भारताला जागतिक स्पर्धात्मक ऑटोमोटिव्ह हब बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरला. परिषदेची सुरुवात अशोक लेलँडचे उपाध्यक्ष आणि सेंट्रल क्वालिटी प्रमुख सचिन गोयल यांच्या "Quality in the Automotive Manufacturing Landscape" या विषयावरील मुख्य भाषणाने झाली. शाश्वत उत्पादन, Digital Product Development आणि शॉप फ्लोअर ऑटोमेशन यांसारख्या नव्या संकल्पनांवर भर देण्यात आला, ज्यामुळे डेटा, डिझाईन आणि अचूक अंमलबजावणी यांच्या संगमातून स्पर्धात्मकतेची नव्याने व्याख्या झाली. प्रदर्शन विभागात Universal Robots, ATI Motors, Trime Toolroom, Yash Dynamics, वॅगो India, झेंडामार्क, डालमेक, श्री रॅपिड टेक्नॉलॉजीज, टासी इंडिया, लाईट मेकॅनिक्स, मार्पोस आणि इतर कंपन्यांच्या अत्याधुनिक तंत्रज्ञान उपायांचा कोलॅबोरेटिव्ह रोबोटिक्सपासून डिजिटल असेंब्ली आणि क्वालिटी कंट्रोलपर्यंत अनेक क्षेत्रांचा समावेश होता.
इव्हेंट हा पुण्यात 9 आणि 10 तारखेला शेरेटन ग्रँड या हॉटेलमध्ये चालतो आहे. त्या इव्हेंटमध्ये प्रायमरीली 150 ते 200 डेलिगेट्स पार्टिसिपेट रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्यात जवळजवळ 43 स्पीकर्स वेगवेगळ्या विषयांवरती, ज्यांच्यात त्या विषयांच्या बाबतीतलं प्रभुत्व आहे, ते बोलणार आहेत, नॉलेज शेअर करणार आहेत. आणि ह्या नॉलेज शेअरिंगच्या प्रोसेसमध्ये बऱ्याचशा काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स डिस्कस केले जातील इंडस्ट्रीजचे. हे जे डेलिगेट्स 150 आलेले आहेत, त्या Q&Aमध्ये ते आपापले प्रश्न विचारून त्यांच्या क्लॅरिफिकेशन्स ते लोक सीक करतील. आणि त्यामुळे एकतर ह्या प्लॅटफॉर्ममुळे इन्फॉर्मेशन शेअरिंग होत आहे, दुसरं प्रॉब्लेम सॉल्विंग होत आहे आणि काही व्हॅल्यू ॲडिशनसुद्धा होत आहेत. त्यामुळे असले हे जे काही कॉन्फरन्सेस आहेत ह्या ऑटोमोटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग करता आणि ते सुद्धा पुण्यात होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पुणे हे ऑटोमोटिव्ह हब आहे.
Are always open for suggestions and recommendations. And we as a media house, we as a event organizer, What we are trying to do is gather people, gather experts from various practices, come together and engage in a dialogue which can bring certain conclusions, actionable conclusions, which we can forward to policymakers.
Yes. Thank you, sir.